अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षानं दाखल गुन्ह्यातील अल्पवयीन बालिका आणि आरोपीचा शोध घेऊन कौशल्यानं त्यांना ताब्यात घेतलं.
अल्पवयीन बालिकेला संशयित आरोपी विशाल उर्फ विश्वजित शंकर गोणी यानं कशाचं तरी आमिष दाखवून पळवून नेल्याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात 28 ऑगस्ट 2021 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील अल्पवयीन बालिका आणि आरोपी यांचा गेल्या 4 वर्षांपासून जोडभावी पेठ पोलीस ठाण्याकडून शोध घेण्याचा प्रयत्न करूनही ते मिळून न आल्यानं हा गुन्हा पुढील तपासकामी 22 मे 2025 रोजी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडं वर्ग करण्यात आला होता. या गुन्ह्यातील अल्पवयीन बालिका आणि संशयित आरोपी विशाल उर्फ विश्वजित शंकर गोणी हे अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सोलापुरातील मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरात आले आहेत असं समजल्यानं अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील पथकानं 4 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता त्यांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही कामी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात हजर केलं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडील police head constable Mahadev Bandgar, महिला police head constable Nagargoje, police Naik Abdul Sattar Patel, महिला पोलीस नाईक बांबळे, महिला पोलीस कॉन्स्टेबल खोगरे, चालक पोलीस कॉन्स्टेबल दादा गोरे यांनी बजावली.